नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आता 12वी सायन्सनंतर बॅचलर ऑफ फार्मसी अर्थात बी फार्म डिग्री 4 वर्षाची डिग्री आहे याला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे, तर आता त्यांचं फर्स्ट सेमिस्टर सुरू होईल. काही ठिकाणी कॉलेजेस सुरू झालेले आहेत, काही ठिकाणी कॅपराऊंड 3मुळे या ठिकाणी कॉलेजेस सुरू व्हायला वेळ आहे. पण दरम्यानच्या काळात तुम्ही अभ्यास कशा पद्धतीनं केला पाहिजे किंवा नोट्स कशा पद्धतीनं बनवल्या पाहिजेत किंवा या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं अभ्यास करावा याबाबत काही शंका असतात. आणि व्हिडिओच्या शेवटी अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपण डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे आता सेमिस्टर एक्झामला तर वेळ आहे, पण तुमच्या ज्या सेशनल एक्झाम आहेत त्या खूप फास्ट घ्याव्या लागतील, तर तो अभ्यास कशा पद्धतीने करायचा, नोट्स कुठून मिळवायच्या, या सगळ्या गोष्टीवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा, कॉलेज कधीही सुरू होऊ दे, काहीही होऊ दे, यापूर्वी आपण सिलॅबस ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. सिलॅबसची जी PDF file आहे ती ऑलरेडी आपल्या Telegram चॅनलवरती शेअर केलेली आहे. तर त्यामध्ये सिलॅबसमध्ये जे पॉईंट्स दिलेले आहेत, तर सिलॅबसच्या खाली काही पुस्तकांची नावं असतात, ती तुम्ही रेफर करू शकता. आणि या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, आता तुमच्याजवळ वेळ कमी आहे, कधीही लक्षात ठेवा, अभ्यास करत असताना जे काही बुक्सची नावं दिलेली असतात सिलॅबसमध्ये त्याला पहिली प्रायोरिटी दिली पाहिजे. तुम्ही कॉलेजेसला एवढी फी पे करताय तर कॉलेजमध्ये जे बुक्स अवेलेबल आहेत, कॉलेजच्या लायब्ररीमध्ये जे रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्याला पहिली प्रायोरिटी द्या. आता एक ठीक आहे, वेळ कमी आहे म्हणून तुम्ही काही नोट्स वापरू शकता. यापूर्वी आपण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे की कशा पद्धतीनं स्टडी केला पाहिजे किंवा नोट्स कशा पद्धतीनं शोधायच्या. प्लेलिस्टच आहे त्याची, त्यामध्ये काही व्हिडिओ पहा. अगदी सेशनल एक्झामला पेपर कसा लिहायचा, सेमिस्टरचा पेपर कशा पद्धतीने लिहायचा, नोट्स कशा पद्धतीने शोधायच्या, या सगळ्या बाबतीत ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, ती प्लेलिस्ट खाली पहा. आणि आत्ता वेळ कमी आहे म्हणून ठीक आहे, पण मोस्टली जर तुम्हाला जीपॅटसारख्या एक्झामला फोकस करायचा आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला थोडंसं डीप अभ्यास करायचा आहे तर बुकमधूनच वाचलं पाहिजे. कारण काय राहतं, जेव्हा एखाद्या व्यक्तीनं नोट्स बनवली जाते तेव्हा ती नोट्स बनवत असताना ते फक्त त्या एक्झामला 2 मार्कला, 4 मार्कला, 5 मार्कला, 10 मार्क्सला काय लिहायचं त्या हिशोबानंच महत्त्वाचे तेवढे तेवढेच पॉईंट दिले जातात. पण त्या ठिकाणी ते एखादा जो मुद्दा असतो, स्पेसिफिक मुद्दा, फॉर एक्झाम्पल मी एक उदाहरण देतो, डोसेज फॉर्मबाबत बोलूया. तर डोसेज फॉर्मबाबत ते फक्त डोसेज फॉर्म काय असतो एवढीच ती 4 ओळीमध्ये डेफिनेशन देईल, पण त्या ठिकाणी त्या डोसेज फॉर्म का लागतो, त्याची हिस्ट्री, त्याची ॲप्लिकेटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू, त्याचं ॲप्लिकेशन काय आहेत आपल्या फार्मामध्ये, त्याचे काही स्पेसिफिक एक्झाम्पल असतील, तर हे तुम्हाला पुस्तकात थोडं डिटेल वाचायला मिळतं. आत्ताच्या न्यू जनरेशनला ती सवय नाही आहे, त्यांना फक्त काहीतरी कुठेतरी रेडीमेड नोट्स असतील त्या पाहायचं वाचायचं अशी सवय आहे. आता ठीक आहे, वेळ कमी आहे म्हणून या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली काही नोट्स आहेत, फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असतात वेबसाईटवरती, त्याची लिंक देत आहे. तिथं जाऊन 3-4 वेगळ्या वेगळ्या नोट्स आहेत, वेबसाईट आहेत, ते पहा. त्यामध्ये तुम्हाला कुठली लँग्वेज इझी वाटते, कुठल्या नोट्समध्ये थोडंसं डीप व्यवस्थित माहिती दिली, अशा हिशोबानं तुम्हाला जी लँग्वेज इझी वाटेल ते पहा. बुकच्या बाबतीत बोलायचं झालं तरी देखील तेच आहे. लक्षात ठेवा, कधी ना कधी तुमचे कॉलेज सुरू होतील, लायब्ररीमध्ये तुम्हाला बुक्स पाहायला मिळतील.
तर कुठल्या ऑथरचं, कुठल्या पब्लिकेशनचं पुस्तक, बुक्स तुम्हाला इझी वाटतं, लँग्वेज वाचल्यावरती इझिली लक्षात राहतं, ते पहा. आणि बायहार्ट करू नका कुठल्याही गोष्टी, मुद्दे जे आहेत ना ते रट्टा मारू नका, पाठांतर करू नका, ती गोष्ट समजून घ्या. बऱ्यापैकी विद्यार्थी हे सेमी इंग्लिश किंवा मराठी मीडियममधून असतात, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करा, तुम्ही ऑलरेडी त्या गोष्टी शिकलेल्या ज्या असतात त्यामुळे तुम्हाला थोडंसं एकदम खूप डीप इंग्लिशमध्ये अवघड वाटतं. अशा वेळी काय करा, तो मुद्दा, तो स्पेसिफिक पॉईंट तुमच्या ओन लँग्वेजमध्ये समजून घ्या. आणि ज्यावेळेस एक्झाममध्ये लिहाल ना त्यावेळेस असं नाही की बुकमध्ये जसं लिहिलं आहे तसंच्या तसं लिहिलं पाहिजे. आम्हाला एक्झाम वेळेस पेपर ज्यावेळेस चेक करतो तर त्यावेळेस इन्स्ट्रक्शन्स असतं की आम्हाला ग्रॅमॅटिकल मिस्टेक किंवा अगदी बुकमध्ये लिहिलं आहे तसंच आन्सर नको असतं, तर विद्यार्थ्याला ती कन्सेप्ट किती अंडरस्टँड झाली, त्यांना त्याच्या ओन वर्डमध्ये कसं लिहिलं आहे ह्या गोष्टी पाहायच्या असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी विचारात घेता असं अजिबात नाही की बुकमध्ये हवं तसंच लिहिलं पाहिजे, तुम्ही ओन वर्डमध्ये लिहू शकता, पाठांतर करू नका. सध्या वेळ कमी आहे म्हणून काही नोट्स तुम्ही पाहू शकता, पण थोडंसं डीप जर स्टडी करायचा विचार म्हटलं तर अशा वेळेस तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही अशा वेळी बेस्ट ऑप्शन आणि जास्त प्रायोरिटी हे पुस्तकांनाच दिली पाहिजे, बुक्समधून रीड केलं पाहिजे. मोबाईलमध्ये बरेच जण PDFमधून वाचतात, PDF books available झाल्यावर त्याच्यातून वाचतात, तर तसं नका करू. त्याऐवजी काय करा, तुम्ही प्रिंट घ्या त्या गोष्टींच्या, कारण त्यावेळेस तुम्ही प्रॉपरली एका जागेवरती बसून स्टडी करू शकता. मोबाईलवरती खूप सारे डिस्ट्रॅक्शन्स असतात, मोबाईलमध्ये लक्ष लागत नाही, स्क्रीन छोटी असते, बरेच इश्यू असतात. त्यामुळे स्वतः सध्या कॉलेज सुरू होईल किंवा काय असेल तोपर्यंत तुम्ही स्वतः सेल्फ स्टडी करा, गोष्टी वाचायला सुरुवात करा. आपण ऑलरेडी वेबिनारच्या 3 बॅच घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आता आपण तो वेबिनार थांबवला आहे, कारण मलासुद्धा कामातून वेळ मिळत नाही आहे. पण एक मुद्दा आहे की महत्त्वाच्या गोष्टी, सिलेबसच्या गोष्टी असतील, महत्त्वाचे पॉईंट आहेत ते मी ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. आणि हळूहळू आता मग ज्यावेळेस तुमचे हे एक्झाम होऊ देत, त्यानंतर फर्स्ट इयरपासूनच कसं जीपॅटचा स्टडी करायचा, एक्झामसाठी कशा पद्धतीनं प्रिपेअर करायचं, त्याशिवाय पेपर कसा लिहायचा, या गोष्टीवरती हळूहळू यूट्यूबवरती व्हिडिओ येतच राहतील. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. आणि हां, महत्त्वाचा मुद्दा, काही नोट्स ज्या अवेलेबल आहेत वेबसाईटवरती त्यांची लिंक तर दिली, शिवाय यापूर्वी पेपर कसा लिहायचा किंवा अभ्यास कसा करायचा A to Z पॉईंटवरती me already guide केलेलं आहे यूट्यूबवरती, ते सर्व व्हिडिओ एकाच प्लेलिस्टमध्ये ॲड करून मी दिलेले आहेत, ते पहा. आता हा व्हिडिओ तुम्ही सविस्तर पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला काही शंका आहेत, कशा पद्धतीनं तुम्हाला अजून माहिती हवी असेल ते कमेंट करा, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी कव्हर करता येत नाही. तुम्ही जे मुद्दे सांगाल त्यावरती पुढील व्हिडिओमध्ये डिस्कस केलं जाईल. हळूहळू जीपॅट, त्याशिवाय पेपर कसा लिहायचा, सगळ्या गोष्टीवरती डिटेल आपण माहिती देणारच आहोत. पण तुमचे डाऊट आहेत ते कमेंट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल डिस्कस करता येतील. ठीक आहे, ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ज्यांनी ॲडमिशन घेतलं आहे, अभ्यास करतायत किंवा ज्यांचे कॉलेज सुरू झाले त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.